अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार शम्स समीर खान हे अजमेरच्या ख्वाजा गरीब नवाज दर्ग्याच्या समोर नतमस्तक होत लीन झाले आहेत. ते महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. यावेळी ख्वाजा गरीब नवाज दर्ग्याचे खादिम यांनी त्यांच्या विजयी होण्यासाठी ख्वाजा गरीब नवाज रहमतुल्लाह अलैह यांच्याकडे दुवा मागितली आहे. congress उमेदवार शम्स हाजी समीर खान अजमेरच्या ख्वाजा गरीब नवाज दर्ग्यात नतमस्तक, विजयासाठी दुवाची मागणी. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे उमेदवार शम्स हाजी समीर खान यांनी अजमेर येथील ख्वाजा गरीब नवाज रहमतुल्लाह अलैह यांच्या पवित्र दर्ग्याला भेट देत माथा टेकवला. महानगरपालिका निवडणुकीत आपले नशीब आजमावत असताना त्यांनी दर्ग्याच्या दरबारामध्ये नम्रपणे प्रार्थना केली. यावेळी ख्वाजा गरीब नवाज दर्ग्याचे खादिम यांनी शम्स हाजी समीर खान यांच्या विजयासाठी विशेष दुवा मागत त्यांना शुभेच्छा दिल्या. समाजामध्ये शांतता, सलोखा आणि विकासाची भावना टिकून राहावी, तसंच लोकशाही प्रक्रियेमध्ये जनतेचा विश्वास अधिक दृढ व्हावा अशी प्रार्थनाही यावेळी करण्यात आली. निवडणूक प्रचाराच्या धामधुमीत आध्यात्मिक शक्तीवर विश्वास ठेवत उमेदवारांकडनं धार्मिक स्थळांना भेटी देण्याचं चित्र दिसत असून शम्स हाजी समीर खान यांच्या या भेटीमुळं राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलंय. News today 24, Ahilyanagar.
फरमाइए, शम्स भाई को कामयाबी दीजिए। ये इलेक्शन में खड़े हो रहा है गरीब नवाज ने विजय अता फरमाइए और कामयाबी के साथ आपके दरबार में बुलाइए। गरीब नवाज, आपका सदका, आपका उतारा गैब से अता फरमाइए। हमारे शम्स भाई को, शम्स हाजी समीर खान साहब को कामयाबी देना गरीब नवाज। इन लोगों ने दुआ करवाई है, मनान भाई मंत्री साहब ने बोला इन्हें कामयाबी देना और शम्स भाई को खुशियों के तरफ अपने दरबार।